आज घरच्या घरी बनवूया हॉटेलपेक्षाही भारी चविष्ट अशी paavbhaji, जिचा पहिला घास घेताच वाह असं नक्कीच वाटेल. छोटं मोठं गेट टुगेदर असेल, बर्थडे पार्टी असेल किंवा आपली भिशी पार्टी असेल, एकतीस डिसेंबर असेल तर paavbhaji आपण नक्कीच बनवतो. मग या paavbhajiमध्ये भाज्यांचं लागणारं प्रमाण आणि मसाल्यांचं प्रमाण कसं असावं ते आज आपण आजच्या paavbhaji रेसिपीत बघणार आहोत. इथे मी अर्धा किलो बटाटा काचऱ्या करून घेतलेल्या आहेत त्याच्या, म्हणजे लवकर शिजेल. अडीचशे ग्रॅम फ्लॉवर घेतलेला आहे, अर्धा पाव श्रावणी घेवडा घेतलेला आहे, दोन गाजराचे बारीक केलेले तुकडे आहेत, मटार घेतलेला आहे अडीचशे ग्रॅम, बीटाचे एक पाव ते अर्धा बीटाचे बारीक तुकडे केलेले आहेत, आठ ते दहा काश्मीरी मिरच्या भिजून घेतलेल्या आहेत किंवा ते कोमट पाण्यामध्ये भिजत घातल्या तर लगेचच त्या भिजल्या जातात. अडीचशे ग्रॅम टोमॅटो घेतलेले आहेत. टोमॅटोचं बी मी इथे वापरत नाही, फक्त टोमॅटो घेतलेला आहे. दोन सिमला मिरची घेतलेल्या आहेत चिरून, एक मीडियम साईजचा कांदा चिरलेला आहे, एक चमचा जिरे घेतलेले आहेत, सहा चमचे paavbhaji मसाला घेतलेला आहे, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक छोटा आल्याचा तुकडा आणि हळद घेतलेली आहे. इथे स्क्रीनवर तुम्हाला सगळं प्रमाण दिसत असेल, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. आता या सगळ्या भाज्या आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात, परातीत काढून घेऊयात आणि स्वच्छ धुवून घेऊयात. बीट मी आधीच धुतलेलं होतं, चिरल्यानंतर बीट धुवू नका, नाहीतर मग बीटाचा रंग त्यातच निघून जाईल. याच्यामध्ये थोडं पाणी घालून कुकरच्या एक दोन ते तीन शिट्ट्या देऊन घ्या, म्हणजे भाज्या व्यवस्थित शिजतील. तोपर्यंत आपण इथे आता वाटण तयार करून घेऊयात. मी नेहमीच इथे paavbhajiसाठी काश्मीरी मिरची भिजत घालून वापरते, यामुळे रंग छान येतो आणि यामध्ये आपण गाजर पण घातलेला आहे आणि बीटही घातलेले आहे, त्यामुळे भाजीला छान रंग येतो. मी तर कोणत्याही प्रकारचा आर्टिफिशियल रंग वापरलेला नाहीये. हे वाटण आता आपण तयार करून घेऊयात. आता तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. टोमॅटोसुद्धा आपण मिक्सरवरच बारीक करून घेणार आहोत. आता भाज्या आता आपल्या शिजल्यात, त्याला चांगलं आपण स्मॅश करून घेऊयात. म्हणजे काय की भाज्या व्यवस्थित स्मॅश झाल्या की त्या त्याच्यामध्ये मसाले चांगले एकजीव होतात आणि चवीलाही ती छान लागते. मग आता बरेच वेळा आपण म्हणजे पाच मिनिटात भा paavbhaji, दहा मिनिटात paavbhaji, अगदी कुकरला जर आपण अशीच फोडणीला लावली तर ती होऊ शकते. पण या जी paavbhaji अशी करण्यामध्ये जी मजा येते ती तशी डायरेक्ट paavbhaji कुकरला लावून होत नाही. जेव्हा शिट्ट्या होतात त्यावेळेस आपला जो मसाल्यांचा फ्लेवर आहे तो वाफेतून सगळा निघून जातो. म्हणून नेहमी याच पद्धतीने paavbhaji करावी. आता मी का फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे आणि एक पाचशे ग्रॅम पन्नास ग्रॅम बटर घेतलेलं आहे. तुम्ही इथं फक्त तेलाचाही वापर करू शकता किंवा फक्त बटरचाही वापर करू शकता, पण बटर टाकलं तर pavbhajila चव छान लागते. कांदा आणि ढोबळी मिरची छान असं परतून घेऊयात व्यवस्थित. हे छान थोडंसं झाकण ठेवू म्हणजे एक व्यवस्थित त्या ढो त्यातली ढोबळी मिरची आहे ती शिजेल. आता हळद घालूयात आणि जे आपण वाटण केलं होतं काश्मीरी लालचं ते इथं घालूयात. इथं तुम्ही काश्मीरी तिखट सुद्धा वापरू शकता, पण मिरच्या जर आपण भिजवून घातल्या तर त्यांनी रंग छान येतो. आता तीन चमचे आपण इथं paavbhaji घातलेली आहे. आपण आधी सहा चमचे घेतलेली आहे. आता बाकीचे तीन चमचे पण आपण वापरणार आहोत, ते मी पुढे दाखवते. टोमॅटो जो आपण बारीक करून घेतला होता तो घालूयात. आत्ताच तुम्हाला दिसत असेल की किती छान रंग ह्याला सगळा आलेला आहे. शक्यतो टोमॅटो वापरताना जास्तीत जास्त लाल जे टोमॅटो असतात ना एकदम ते वापरा, म्हणजे रंग पण खूप छान येतो. थोडे जे केसरी असतात असे टोमॅटो शक्यतो नका वापरू, लाल लाल टोमॅटोनी रंग छान येतो भाजीला. आता जी पाव भाजी आपण स्मॅश करून ठेवली होती ती सगळी यात घालूयात. आता ही जी भाजी आहे ती आठ ते नऊ माणसांना व्यवस्थित पुरते. व्यवस्थित हलवून घेऊयात. आधी आपल्या गॅसचा फ्लेम हा मीडियमवर ठेवायचा आहे. भाजीला छान उकळी आली की मग याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत आणि जे उरलेले आपला मसाला होता तीन चमचे तोही यामध्ये घालणार आहोत. आणि गॅसची फ्लेम स्लो करायची आणि मंद ह्याच्यावर भाजी एक सात ते दहा मिनटं व्यवस्थित शिजून द्यायची. यानं काय होईल की मसाल्यांचे सगळे फ्लेवर छान त्या भाजीमध्ये उतरतील आणि भाजी आपली खूप छान लागेल. आत्ताच त्या भाजीचा इतका छान वास सुटला आहे घरामध्ये, मस्त असा छान वास सुटलेला आहे. भाजी आता व्यवस्थित शिजली आहे. आता आपण ती सर्व करूया.
आता पावसुद्धा आपण भाजून घेणार आहोत. पाव भाजताना तुम्हाला हवं तर तुम्ही तूप लावू शकता किंवा बटर लावू शकता. डिशमध्ये मी भाजी सर्व करते. भाजी सर्व केली की त्याच्यावर आपण बारीक चिरलेला कांदा, थोडी कोथिंबीर, छान असं लिंबाचा रस पिळूयात आणि वरनं थोडंसं बटर टाकूयात. तर अशी आपली paavbhaji तयार झालेली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही भाजी केली तर घरातले हॉटेलच्या paavbhaji ची चव विसरतील, इतकी छान paavbhaji तुम्ही घरीच बनवाल.